झालेला होता अ, तर मला लाईव्ह बंद करावं लागलं. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम झालेला होता म्हणून मला लाईव्ह बंद करावं लागलं. हरीश निकम, हाय दादा. थोडा नेटवर्क प्रॉब्लेम झाला होता, मला बंद करावं लागलं. रिकनेक्ट झालं होतं मध्येच.
झालं का जेवण? हो, झालं जेवण दादा. तुमचं झालं का जेवण? काय खाल्लं आज? कुठे राहता? मी पुण्याला राहते दादा. पुण्याची आहे मी, पुण्याची. करतो आता. ठीक आहे, ठीक आहे, करा जेवण निवांत. छान लाईव्ह चालू होतं, नेटवर्क प्रॉब्लेम झाला, बंद करावं लागलं. मला असं वाटतं मीच लवकर लाईव्ह घेतलं. नाही तर काय होतं माहिती आहे का, माणसांची झोपायची वेळ होऊन जाते, म्हणून पण म्हटलं चला थोडंसं लवकर लाईव्ह घेऊन घेऊ, सगळं तिने होऊन जातील बोलायला. <laughs> तुझ्याशी ना बोलत राहावं वाटतं. <laughs> तुमचं गाव कोणतं आहे हरीश दादा? कुठल्या गावाचे तुम्ही? उखाणा म्हणे एखादा. मला नाही येत उखाणा वगैरे काही. अमरावती, अच्छा, अमरावती. उद्या मी ना एखादा उखाणा पाठ करून मग म्हणेल बरं का. आता सध्या मला येत नाही, पण मी वाचून बरं बरं, नाराज नको होऊ. <laughs> नाही नाही, तसं नाही, मी उद्या ना वाचून घेईल, डोक्यात फिक्स करेल, मग बोलेल. <laughs> माझे इंस्टावर पण I D आहे बरं का दादा, दसपुते रुपाली सिक्स्टी. तर सगळे माझे जेवढे लाईव्हला लोक जॉईंट होतात आणि हे नंतर लाईव्ह नंतर जातं याच्यामध्ये आपल्या ब्लॉगिंग माझ्या व्हिडिओमध्ये. तर माझी इंस्टावर I D आहे दसपुते रुपाली सिक्स्टी. त्या कोणी फॉलो कर केलं नसेल तर तिथं जाऊन पण फॉलो करा. तिथं पण असे मस्त कॉमेडी व्हिडिओ वगैरे मी अपलोड करत असते इंस्टाला पण. छान चालू होतं लाईव्ह, नेट प्रॉब्लेम झाला. मीच आहे तू तुझा तुझ्या लावर. कळलं नाही दादा तू काय बोलला तर. तू काय लिहिलं ते मला कळलंच नाही. एक गोष्ट मी सांगते लाईव्हमध्ये, सगळे माझे भाऊ आहेत आणि जेवढ्या पण ताई आहेत, जेवढे दादा आहेत, मी सगळ्यांना दादा भाऊ या नावानेच बोलवते. जे माझ्या लाईव्हमध्ये फर्स्ट टाइम आले असतील आणि ज्यांनी वाईट कमेंट केले असतील त्यांना मी एक वेळा माफ करते. ठीक आहे, ठीक आहे, काय नाही. फर्स्ट टाइम मी माफ करते, सेकंड टाइम मी माफ करणार नाही, डायरेक्ट उत्तर देईल. मी असे खूप छान आहे, पण मी डेंजर पण आहे. खूप जणांना माहिती आहे. मागचे माझे लाईव्ह बघितले नसतील तर नक्की जाऊन बघा. मी असे सिंपल दिसते, पण म्हणता ना की एक माहिती का ती एक कहावत आहे म्हटलं की कुत्र्याच्या शेपुटावर जेव्हा पाय आपण ठेवतो ना तर तेव्हा कुत्रं पण भुकतं, ते शांत झोपलेलं असतं. पण आपण त्याच्या शेपुटावर पाय जर ठेवला तर ते आपल्याला चावायला येतं, ते भुकतं. तर अशीच गोष्ट आहे. मी खूप शांत आहे. मला जर कोणी मी तो बोललो मी बोललो काही वाईट, हे बघा मी तुम्हाला सांगत नाहीये, मी एक गोष्ट अशी सांगते की जे वाईट कमेंट करतात त्यांच्यासाठी मी सांगत आहे की म्हणजे मी चांगली पण आहे ना तशी वाईट पण आहे असं.
तुला नाही सांगत आहे दादा, तू बोललाच नाही तर तुला लागायलाच नाही पाहिजे. तू नाही बोलला ना वाईट, ओके. जे वाईट बोलले त्यांना सांगते मी. आता तू नाही, खूप लोक असतात वाईट कमेंट करणारे, त्यांना सांगत आहे मी तसं की मी जे जेवढी चांगली आहे तेवढी वाईट पण आहे. ठीक आहे, it's okay, काही प्रॉब्लेम नाही. पर्सनली मी कोणाला सांगत नाहीये, म्हणजे एक कॉमन गोष्ट आहे ती, सगळ्यांना कव्हर केले जातं लाईव्हमध्ये. खूप जण असतात लाईव्हमध्ये, आपल्याला काही लोक दिसत नाही, ते आपल्या लाईव्ह बघत असतात जॉईन झालेले. येतोय जेवण करून, ठीक आहे, ओके, घ्या जेवण करून निवांत. बरोबर बोलत आहेस, बरोबर बोलत आहेस. हा बरं, म्हणजे माझ्यासाठी तर मला योग्यच वाटतं की आपण आपल्यासाठी लढलं पाहिजे आणि जो चुकीचं बोलेल त्याला उत्तर मला द्यावं लागेल, कारण की एक सोशल मीडिया आहे, लोक काहीही येऊन बोलते तर मी त्यांचं ऐकून घेणार नाही. आणि जे प्रेमाने बोलतील मी त्याच्यासोबत खूप प्रेमाने बोलेल. कारण की हे माझं पहिलं लाईव्ह नाही, याच्या अगोदर मी खूप लाईव्ह घेतलेले आहेत आणि सगळ्या लोकांना मी ओळखलेलं आहे. खूप प्रकारचे लोक येतात, तर मी मी पण आता शिकलेली आहे की समोरच्या व्यक्तीला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं आणि कसं हँडल करायचं. तर मला कंटिन्यू आता सोशल मीडियावर राहायचं आहे, तर मला हे सगळ्या लोकांना म्हणजे आता सोबत घेऊन चालायचं आहे. त्यांना प्रेमात प्रेमाच्या गोष्टींमध्येच सांगावं लागेल मला. माझ्या व्यतिरिक्त कोणी नाही तुझ्या लाईव्हवर. तसं काही नाही दादा, खूप जण येतात माझ्या लाईव्हवर, पण कसं आहे माहिती आहे का, माझं लाईव्ह कंटिन्यू रोज रोज असतं, तर सगळ्यांना काही ते काय माझ्यासाठी रिकामे नाहीत. जे ज्यांना वेळ भेटतो ते येतात माझ्या लाईव्हवर. आणि असं नाही की शंभर शंभर दीडशे दीडशे लोकंसुद्धा माझ्या लाईव्हवर आलेले आहेत. असं काही नाही की तुझं व्यतिरिक्त कोणी नाही, असं काही नाही. आणि हे जे लाईव्ह आहे ना, नंतर लोक बघतात. माझे जे सबस्क्रायबर आहेत ना, आत्ता जे लाईव्ह मी करते ना, तर ते लोक नंतर बघतात. माझ्या लाईव्हला तू व्ह्यूज पा पाचशे पाचशे सहाशे, एका लाईव्हला तर अडीच हजार व्ह्यू आलेले आहेत माझ्या लाईव्हला. तर सगळे लोक नंतर हे लाईव्ह बघतात.
की तू असं समजू नकोस की हे लाईव्ह आता आहे म्हणून हे डिलीट होऊन जातं, तसं नाही. हे लाईव्ह माझ्या याच्यामध्ये जातं, जे डेली ब्लॉग वगैरे मी बनवते ना त्याच्यात हे लाईव्ह जातं आणि सगळे लोकांना जसा वेळ भेटतो तशाप्रमाणे ते लोक हे लाईव्ह बघत असतात. लाईव्ह क्लोज केल्यानंतर खूप लोक बघतात, त्यांना वेळ नसतो ना. आता सगळे काय माझ्यासाठी रिकामे थोडी आहेत. जेव्हा ज्यांना ज्या वेळेस वेळ भेटतो त्यावेळेस ते लाईव्हला जॉईंट होतात. आहेत माझे खूप भाऊ आहेत, खूप दादा आहेत, खूप ताई आहेत, खूप बहिणी आहेत, त्या माझ्यासोबत बोलत असतात. तू मागचे माझे लाईव्ह जाऊन बघ, खूप छान बोलतात सगळेजण माझ्यासोबत. आणि लाईव्ह घ्यायचं कारणच ते आहे ना, मला माणसं जोडायचे आहेत. जर दोन लोक असतील तर मी दोन लोकांसोबत पण बोलणार आहे आणि पन्नास लोक असतील मी पन्नास लोकांसोबत पण बोलणार आहे. माझं इंटेन्शनच आहे ते की लाईव्हने मी लोकांना ओळखू शकेल, लोक मला ओळखू शकतील, त्याच्यासाठीच मी लाईव्ह घेते. कनेक्ट थोडा नेट प्रॉब्लेम पण येत आहे, तर मला इथं आता कनेक्ट करावं लागणार आहे, कारण की नेट चालत नाही आज माझं बरोबर. मागचं लाईव्ह घेता घेताच माझं नेट पण बंद झालेलं होतं, तर आता अजून मध्ये रिकनेक्ट झालेलं आहे. तर इथं मी क्लोज करते कारण प्रॉब्लेम येत आहे नेटचा आज. तर भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. आणि जर मी पर्सनली कोणाला काही बोललेली नाही, ज्याला पर्सनल समजून घ्यायचं असेल तर तुम्ही समजून घ्या, पण मी पर्सनली कोणालाही कमेंट करत नाही. हे लाईव्ह माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत आणि जे माझ्या नंतर लाईव्ह बघतात त्यांच्यासाठी आहे या सगळ्या गोष्टी, की पुढच्या वेळेस त्या व्यक्तीने, मला असं वाटतं की ज्याने वाईट कमेंट केलेली आहे पुढच्या वेळेस त्याने वाईट कमेंट न करावं, त्याच्यासाठी हे सजेशन असतं सगळे. आणि समोरचा व्यक्ती कसा आहे तुम्ही त्याची थिंकिंग बघून वाईट कमेंट करा, फक्त हेच माझं सांगणं आहे. भेटूया पुढच्या लाईव्हमध्ये. Bye bye.